नमस्कार, मी Adv. Sneha Dixit नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. जेव्हा पक्षकार स्पेशली महिला असते तेव्हा एक चांगलं नातं वकील आणि त्या पक्षकारामध्ये बनतं आणि मग हळूहळू ती आपलं मन जे आहे ना ते आपल्या वकिलाकडे ओपन करत जाते. अशा बऱ्याच महिला आहेत ज्या त्यांची डायव्होर्सची प्रोसेस अगदी कंप्लीट होईपर्यंत एक वकिलाला एक आपला आधार समजतात, thank you म्हणतात की मॅडम तुम्ही आमच्यासोबत राहिलात म्हणून कुठेतरी आज आम्हाला बरं वाटतंय. परंतु काही गोष्टी अशा आहेत ज्या आज या व्हिडिओतनं मला शेअर कराव्याशा वाटतात, सेन्सिटिव्ह आहेत, त्यामुळे जरूर ऐका. कधीकधी ना घटस्फोट झाला म्हणजेच आपल्याला आनंद मिळाला असं नसतं, ते असतं ती एक बाजू कुठेतरी त्रासाची संपली म्हणून. परंतु रियालिटी ही असते, आपण ज्या आईवडिलांसोबत राहतोय कधीतरी त्यांच्या मनाविरोधात लग्न केलेलं असतं, काहींना जॉब नसतो, त्यामुळे आईबापावरच त्यांच्या पैशांची जबाबदारी असते आणि कुठेतरी ते आईबाप एका वेळेनंतर खूप थकलेले असतात. त्यामुळे त्रास देण्याचं, पिडण्याचं प्रमाण ह्या मुलींना देखील सहन करावं लागतं. एकतर पोटामध्ये मूल असतं, कधी कोणाचं मूल 7-8 वर्षाचं असतं, त्यामुळे त्याच्या सकटचा खर्च त्यांना भागवावा लागतो आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणावर आज महिला जी आहे ती कुठेतरी स्वतःचं स्वत्व किंवा स्वतः सक्षम होण्याकडे जास्तीत जास्त भर देते. अनेक महिला आज मी बघते की मॅडम बाहेर जायची अपॉर्च्युनिटी मिळाली तर मी नक्की घेणार आहे, कारण कुठेतरी मला हा जो नवऱ्याचा त्रास होता त्यातनं तर तुम्ही मला डायव्होर्स मिळवून दिला, परंतु आईवडिलांकडनं होणारा हा जो त्रास आहे ना त्यातनं आम्ही कसं सुटायचं? आम्ही आधार म्हणून आईवडिलांकडे जातो, परंतु कधीकधी हा आधारच आम्हाला नकोसा वाटतो. अशा प्रकारची वक्तव्य आज मी क्लायंटसोबत ऐकते तेव्हा आश्चर्य वाटतं मला. त्यामुळे मुलगी अनमॅरिड असो, लग्न होऊन घटस्फोट झालेली असो, आपल्या पोटामध्ये मूल असो किंवा एक वयातीत मूल असो, त्रास हा महिलेला सगळीकडून आहे आणि म्हणूनच जास्तीत जास्त महिला आज सक्षम होण्याकडे भर देत आहेत की स्वतःचं काहीतरी करूया. परंतु समाजामध्ये अशा बायकांना खूप कमी प्रमाणावर एक्सेप्टन्स दिला जातो. त्यामुळे लक्षात घ्या, डायव्होर्स झाला म्हणजेच तिची सुटका झाली असं नाही आहे, परंतु ती स्त्री स्वतंत्र झाली, मोकळी झाली आणि आपल्याबरोबरच्या पिल्लाला घेऊन ती जेव्हा छान प्रकारे त्याला वाढवेल त्याच वेळेला कुठेतरी तिला एक मानसिक आनंद मिळू शकतो.
आज हे असंच वाटलं तुमच्या सगळ्यांशी शेअर करावं. जर तुमचे काही अनुभव असतील तर निश्चित कमेंट्स बॉक्समध्ये मला लिहून पाठवा, मला ते वाचायला आवडतील. त्या बाईने मन माझ्याकडे मोकळं केलं. अशा अनेक महिला करतात जेव्हा कन्सल्टेशन करता येतात तेव्हा, की मॅडम, नवऱ्याकडनं तर तुम्ही घटस्फोट मिळवून दिलात, पण त्रास देणाऱ्या आईबाबांकडनं आम्ही कसं बरं वाचायचं? म्हणून हा खास व्हिडिओ आज त्यांच्यातर्फे मी आपणा सर्वांसमोर हा मुद्दा मांडलेला आहे. धन्यवाद.